Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
रूपांतर व्हावं आणि मराठा समाजाला मनोजदादा जरांगे पाटील यांची जी मागणी आहे, पन्नास टक्केच्या आतून ओबीसी आरक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा. चाळीस वर्ष मराठा समाजाला फसवण्यात आलेलं आहे, अजूनही ती फसवणूक थांबत नाहीये. तर तुमच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे, करता एक वर्ष समाजासाठी झटताय सरकारने
नाही नाही, काही काही गरज नाही, काही.
सव्वीस जानेवारीला अधिसूचना काढली सगळे सोयऱ्यांची. बहुमतात असलेल्या सरकारची जबाबदारी आहे की त्यांनी ती अधिसूचनेच्या कायद्यात. एक मराठा, एक मराठा,
कोण म्हणतात एक नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा, एक मराठा.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. रूपांतर व्हावं आणि मराठा समाजाला मनोजदादा जरांगे पाटील यांची जी मागणी आहे, पन्नास टक्केच्या आतून ओबीसी आरक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा. चाळीस वर्ष मराठा समाजाला फसवण्यात आलेलं आहे, अजूनही ती फसवणूक थांबत नाहीये. तर तुमच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे, करता एक वर्ष समाजासाठी झटताय सरकारने सव्वीस जानेवारीला अधिसूचना काढली सगळे सोयऱ्यांची. बहुमतात असलेल्या सरकारची जबाबदारी आहे की त्यांनी ती अधिसूचनेच्या कायद्यात.